जरांगे पाटील यांनी महिन्या सव्वा महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठल्याही पक्षाचा आधार न घेता किंवा कुठल्याही पक्षावरती उमेदवारी न भरता त्यांनी स्वतःहून जालन्यामध्ये लोकसभेची निवडणूक इंडिपेंडंट लढवावी. त्यांनी इंडिपेंडंट याच्यासाठी लढ लढली पाहिजे का का कुठल्याही पक्षावरती ते लढले तर त्या पक्षाची बंधनं त्या ठिकाणी येतात. तेव्हा बंधनं आली तर कदाचित गरीब मराठ्यांचा प्रश्न उद्या निवडून आल्यानंतर लोकसभेमध्ये मांडता येणार नाही आणि लढता येणार नाही. यासाठी आम्ही असणारं सूचना पाठवलेली आहे. त्यांच्याबरोबर जालन्यातले आमचे असणारे काही पदाधिकारी जाऊन त्या ठिकाणी बोलणार आहेत की त्यांनी जालना लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर करावी. ते निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे आणि लोकसभेच्या निमित्ताने हा गरीब मराठ्यांचा प्रश्न त्यांना कायम ठेवता येतो आणि लोकसभेच्या माध्यमातूनच तो सुटल्या सो सोडवण्यात येईल, तो त्यांनी असणारा करावा अशी आम आम्ही त्यांना असणारं सांगणार आहोत. ते मान्य करतील अशी आम्ही अपेक्षा धरतो आहोत. आत्ता ते बसलेले उपोषण याला असणारं इग्नोर करण्याचा निर्णय घेतला असं त्या ठिकाणी दिसतंय.
आम्हाला आरक्षण मिळालंय.
मिळालेलं आहे, पण हे सरकार चाल ढकल करून राहिलेलं आहे, बाकी काही नाही.
हा, फक्त जनतेतून आहे ना, जनतेतून आहे ना मुख्यमंत्री आहे ना, जनतेतून मुख्यमंत्री चुना तुम्ही, जनतेतून मुख्यमंत्री चुना आमचाच,
तीन तीन कोटीने येणार मुख्यमंत्री, तीन कोटींचा आरामशीर होणार.
आमचा जनतेतून मुख्यमंत्री आहे ना. तुम्ही जसं सरपंच मुख्य सरपंच जनतेतून करताना आणि नगराध्यक्ष जनतेतून करताना, जसा मुख्यमंत्री आहे ना, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जनतेतून करा.
कोण असेल जनतेतून केला तर?
जरांगे पाटील.
जरांगे पाटीलच राहणार आणि दुसरं कोण राहणार त्याला त्याला काय
ते सर्वसामान्यांची इच्छा आहे.
सर्वसामान्य नाही, सर्वसामान्य नाही, सगळ्यांची इच्छा आहे.
बाकीच्यांचा मी एक मराठा लाख मराठा कोटी म्हणा कोटी.
काय वाटतं तुम्हाला जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री व्हावं?
अहो, जरांगे पाटील होणारच आहेत मुख्यमंत्री, ते आता सांगायची गरजच नाही राहिलेली आहे.
अहो, पदावर खुर्चीवर नसले तरी आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील, आमचा मुख्यमंत्री जरांगे पाटील,
जनतेने हातात घेतलेलं आहे सगळं आता. हा, जनतेने जनतेने हातात घेतलेलं आहे आता आमच्या सगळ्या सकल मराठा सकल मराठा समाजाने हातात घेतलेलं आहे ते आता मुख्यमंत्री करण्याचं काम.
आमचा मुख्यमंत्री.
हा, नाही आता ते जे बोलणार नाही त्यांचा आमचा विषयच नाही, परंतु आता आम्ही जी एकजूट झालेली, इथून मागं मराठा समाज हा एक कधीच होत नव्हता, पण हे जरांगे पाटलांच्या माध्यमातून सर्वांनी एक केलेलं आहे आणि आता ही सर्वांची एकजूट अशीच राहणार आहे.
काय कारण असेल?
आम्ही कोणालाही भीक मागत नाही, आम्ही ओबीसी बंधू यांना सुद्धा आम्ही दोष देत नाही. आम्हाला आमच्या हक्काचं द्या ना तुम्ही, आमचं पूर्वीचं दिलेलं आहे आम्हाला, आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे हे आरक्षण. आम्ही कोणाचंही मागत नाही किंवा कोणाचं हिसकावून मागत नाही आहे. हे जे आमचं मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण आहे तेच आम्हाला पाहिजे ना, आणि ते ऑलरेडी दिलेलं आहे, पण हे आता का पुढं देत नाही आहे?
आता बरेच बरेच जण असे म्हणतात की
सरकारने लक्षात घेतलं पाहिजेत ना लवकर लवकर. समाज मागाचं असं कारणच नाही आहे, हे जनतेने दिलेलं आहे.
हे कुणी वैयक्तिक दिलेले नाही, हे सगळ्यांनी दिलेले आहेत पैसे, ते वैयक्तिक कोणाचे पैसे नाही आहेत. हे प्रत्येकाच्या भावना आहे. आता प्रत्येकाने वैयक्तिक दिलेले, समजा माझ्याकडे जर काही मशीन असेल, जे सी बी असेल, तर मी स्वतः डिझेल टाकून दिलेले मशीन आहेत. हे वैयक्तिक कुणाची दिलेले नाही. ह्याची वर्गणी एक रुपयासुद्धा नाही घेतलेली. आता हा जो कार्यक्रम आहे ह्याची एक रुपया वर्गणी कुठे घेतलेली नाही आहे, काही नाही. हे सगळे स्वयंस्फूर्तीने मराठा समाजानं ज्याच्याकडे जे जे मशीन असेल ते ते मशीन लावून स्वतः डिझेल भरून काय ते दहा घंटे वीस घंटे जे काय असेल ते. आता हे पटांगण जरी घेतलेलं, हे काय भाडोत्री नाही, काय नाही, काय नाही. त्याच्यामुळं इथं काय दोनशे जी सी बीचा असा काहीच विषय नाही आहे. हे सगळे स्वयंस्फूर्तीने दिलेलं आहे, मराठा बांधवांनी दिलेलं आहे हे सगळं. त्याच्यामुळं हा काय विषय नाही आहे.
मग जे
सत्तेत असणारे मराठ्यांचे जेवढे आमदार आहेत त्यांना जवळजवळ सगळ्याच आमदारांना कुणबी सर्टिफिकेट आहेत आणि ते जनतेचा बाकीच्यांचा न विचार करता त्यांच्या स्वार्थासाठी ते आता सरकारमध्ये त्यांची खुर्ची जाऊ नये म्हणून ते आमच्या म्हणजे जे खरे ब- ज- गरजूवंत मराठे आहेत त्यांच्या पाठीमागं न उभा राहता ते सरकारच्या पाठीमागं उभा राहतात. आत्ता तुम्ही प्रश्न विचारला की मराठा समाज गरीब कसा, एवढ्या जी सी पी वगैरे, आम्हाला आरक्षण नसल्यामुळं आमचे जे बांधव होते हे कधीच नोकरीला लागले नाही. मग ते लोक व्यवसायाकडे वळाले आणि व्यवसाय काही ना काही करत करीत असताना कुठला ना कुठला व्यवसाय, कोणाकडे ट्रॅक्टर आहे, कोणाकडे ही आहे, कारण नोकऱ्या नाहीत. मग शि- व्यवसायासाठी कर्ज काढून घेतलेले, हे काय आमच्या बापदादाची इस्टेट नाही. आम्ही बँकेचे लाखो रुपये घेऊन, करोडो रुपये घेऊन कर्ज काढून त्याचं व्याज भरून पोट भरायचं म्हणून कुठंतरी हे करतोय, म्हणून हे आमचे जी सी पी वगैरे दिसतात. आम्ही सगळे मराठे गरीबच आहेत, पूर्वीचे होते, पण आता त्याचे पुढं वाढ झाली, पुढं एकाचे दोन, दोनचे चार असे हजारो झाले. या ज्यांना प- पन्नास एकर जमीन होती त्यांना आता अर्धा गुंठा पण राहिलेला नाही. अशी परिस्थिती आता मराठ्यांची झालेली. म्हणून आम्हाला आता आमच्या हक्काचं जे पूर्वीचं जे आमच्या कुल अं, निजामकालीचे जे दाखले आहेत त्या दाखल्यानुसार आम्ही आरक्षणाचे हक्कदार आहोत आणि ते आरक्षण आमच्या मराठ्यांच्या हक्काचं आहे, तेच आम्ही सरकारला मागतो. आम्ही काय कोणाच्या वाट्याचं कोणाच्या हिश्श्याचं मागत नाही, ते आमच्या हक्काचं आहे तेच मागतो. एवढे बोलून मी थांबतो.